काय ती पोरगी कधी यायची काय नाही, कवाचं बसून ठेवलंय.
हॅलो.
बस. किती वाट बघायला लावतील का तू?
सॉरी, ट्रॅफिकमध्ये फसले होते त्यामुळे.
एवढीशा वाट तर आमचा वाटकरी बघायला लावित नाही आम्हाला. टाइम म्हणजे टायमावरच येतो. 9ला मोटर चालू करायचं असलं 8:30लाच तिथे येतो. अर्धा तास बसन, असं टाइम नाही करणार तुझ्यासारखा. तुला काय टाइमच महत्व नाही का रे?
आता काय बोलावं याला. <laughs> सॉरी, बरं सॉरी.
काय झालं? हा. चांगली इंग्लिश येत का तुला?
मी इंग्लिश बोलतच नाही ऍक्च्युली.
माहिती काय ऍक्च्युली का काय फॅक्च्युअली काय ती काय म्हणतात?
ते मला ट्रॅफिकमुळे जास्त उशीर झाला, दुसरं काही नाही.
ट्रॅफिक फिफिक तसलं काय नाही. इथं 9 वाजता आलोय मी आणि तुम्ही किती 10 वाजल्या तिथं यायला. असं असतं वय कुठं?
नाही.
आपल्या काय ट्रॅफिक नसतो का? आपली थार बाहेर लावलेली उभा.
थार बाहेर का?
मग आता येताना दिसली नाही होय तुम्हाला?
तुमची?
मग इकडं नका बघायचं, शेतकरी शेतकरी.
सिरियसली?
अहो आमचा वाटकरी पल्सर गाडीवर येतोय, टॉपची आणतोय टॉपची, आणि तो आमच्याकडे बघून सांगत आहे थार आणि ते.
बरं, तुम्ही नेहमी एवढंच बोलतात का?
मग आता खरं तीच बोलणार. असलं आपल्याला शहरातल्या माणसासारखं फेकाय नाही जमत.
What you mean? काय म्हणायचं तुम्हाला नेमकं?
तुम्ही ते इंग्लिश नका बोलू लय, आम्ही पण मग मराठी शिव्या देऊ.
तुम्ही मुलगी बघायला आला की काय भांडायला आलाय? नेमकं काय करायला आलाय?
अहो, मग तुम्ही उशीर केला, मग मला राग आला उशीर आल्यावर.
मग असं बोलतात का मुलीसोबत?
इथं टायमाचं महत्व असतं का नाही सांगा बरं?
मराठी मराठी ही माझी मातृभाषा आहे, तुमची पण आहे आणि त्याचा गर्व असायला पाहिजे.
हो मग
त्यात शिवाय नाही आहे, हे चुकीचं आहे फार.
कुठे शिव्या दिल्या पण
आणि तुम्ही बोलताय मी इंग्लिश, हा माझे दोन तीन शब्द येत असेल, पण मी लहानपणापासून त्यात वाढली म्हणून येत आहेत ना, त्यात काय?
आम्ही पण शेतीत वाढलोत मग. बरं ते जाऊ द्या सोडा, काय घेणार तुम्ही?
काय नको मला, पोट भरलं माझं. एवढं प्रेमाने बोलले ना तुम्ही आल्याबरोबर, तेव्हा भरलं.
हे असं का आता तुम्ही उशीर केला, आम्हाला एक तर टायमाचं महत्व बघा. इथं एक एक दिवस जरी मग
शेतीमध्ये तुम्हाला टायमाचं महत्व? हो रिअली?
नसतं का शेतीमध्ये? इथं एक दिवस पाणी द्यायला लेट झालं तरी ऊस वाळून जातोय.
आम्ही 9 to 5, 9 to 6 इथं जॉब करतो, आम्हाला माहिती किती टायमाचं महत्व असतं.
तुम्ही जॉब करता दुसऱ्याच्या हाताखाली, तिथं काय तवा तिथं एक दिवस लेट झालं तरी चालतं, दोन शिव्या दिल्या बसता ना तुम्ही. इथं एक दिवस पाणी लेट झालं तर अख्खा 2 आणि 3 लाखाचा माहिती आहे का तोटा होतोय. मग काय ठरवलं तुम्ही?
कशाबद्दल?
मुलगा पसंत आहे का नाही?
मुलगा पहिल्याच भेटीमध्ये जर मला मुलगा असा बोलत असेल तर मग कदाचित वाटत नाही मला की विचार करावा लागेल मला.
आता काय चुकीचं बोललो सांगा बरं.
काय बरोबर बोलले हे सांग.
अगं आता आम्ही बोलायला असे आम्हाला चांगल्या वरच्या आवाजात बोलायला आवडतं, मग बोललो आम्ही. आता तुम्हाला जर याच्यात भांड वाटत असलं तर आम्ही काय करणार आहे?
अरे पण तुम्ही मुलीला भेटताय, एक एज्युकेटेड मुलीला जी शहरात राहिलेली आहे, जॉब करते.
हो का मॅडम, तुम्हाला सांगतो मी आधीच, ही आपल्याला काय जमत नाही. ती शहरातल्या पोरांसारखं हा जवळ जमत नाही तर गुलू गुलू बोलायचं, लय चोमले लावीन, लय चांदून तारेन, तसलं काय आपल्याला जमणार नाही. उसाच्या रानात येणार का ते सांग.
आपलं काय असेल ते खरं असतं सगळं. हे बाकीच्यांसारखं आपल्याला लाडी गोड लावायला जमत नाही.
तुमच्याकडे गडी आहेत ना कामाला?
आहे तर
मग ऊसाच्या रानात मी काय तिथं काय म्हणतो निंदायला येऊ काय?
आता येडा करायला पण नाही येणार मालकीन म्हणल्यावर काय उपयोग आहे?
<laughs> मालकीन म्हणून जर आले तर मालकीन सारखीच राहील मी, शेतामध्ये नाही येणार.
आपण शेतात तर यावं लागेल ना बघायला.
कशाला येऊ मग? नाही तर तुम्ही चला इथं पुण्याला या तुम्ही लग्न करून.
किती पगार आहे तुला?
का किती असू दे माझं पेमेंट?
पगार किती आहे तुला सांग ना. नाही नाही, सांग ना तुला पगार किती आहे? तुम्हाला पुण्याला बोलत तू सांग पगार किती आहे तुला
1.5 लाख रुपये पेमेंट आहे मला.
वर्षाचं ना?
<laughs>
अहो मॅडम, जेवढं तुमचा महिन्याचा पगार आहे का त्यातले मी 50,000ची माहित थार डिझेल खाती माहिती आहे का? आणि तुम्ही सांगताय मला तिकडे चल, तिकडे येऊन काय आहे?
कुठे शेताच्या वावरावर काय ते म्हणतात बंधाऱ्या बंधारे फिरता का तुम्ही?
बांधार नाही त्याला बांध म्हणतात, बांध. तुम्हाला तर बिलकुल पण नॉलेज नाही त्यातलं.
<laughs> शेतीमध्ये मी वाढलेले असते तर मला नॉलेज कसं असणार आहे? तुम्हाला आहे का इकडचं नॉलेज काय?
अहो पण शेतीशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा तुम्ही.
कोण म्हणतं नाहीये पर्याय? आहे ना पर्याय. हा ठीक आहे, मान्य आहे मला.
काय पर्याय सांगा बरं. ऑनलाईन तुम्हाला भाकरी मागविता येते का?
मागवतो ना झोमॅटो आणि सुजू काय ते.
त्यात काय ते पिझ्झा का काय असतं ते मागविता ना तुम्ही?
असं नाही म्हणणं माझं.
भाकरी ना माग, भाकरी थापलेल्या भाकरी येत्या का मागविता?
मुळात मला हे मान्य आहे की शेतकऱ्याशिवाय शेतीशिवाय पर्याय नाही, बट सगळ्यांनी शेती करून चालणार नाही ना.
मग
जर देशाची प्रगती करायची असेल तर आपल्याला आधुनिकचा तो वापरही करावा लागेल ना.
मग तुम्हाला वाटतंय का? अहो, मग काय आधुनिक पाहिजे सांगा बरं. मोटर चालू केली इथं फोनवर, मोटर इथं बसल्या बसल्या चालू करू शकतो. अजून काय आधुनिक पाहिजे?
मग हे कशामुळे झालं?
पाणी निघालं की
आम्ही IT सेक्टरमध्ये, इकडं मेकॅनिकल इलेक्ट्रिकल मध्ये आम्ही कामं करतो म्हणून तुम्हाला एवढी आधुनिक सुविधा भेटतायत ना. पण तुम्ही फक्त शेतामध्ये,
तुम्ही नसते, थांबा थांबा थांबा, तुम्ही जर नसते दिले तर आम्ही काय तसंच राहिलो असतोच ना, गेलोच असतो. सांगितलं ना तुम्हाला 50,000चं डिझेल लागतंय थारला, मोटर चालू करा थार घेऊन जातो.
मला असं वाटतं माहिती का, तुमच्याकडे थोडाफार पैसा जो असेल ना तुम्ही त्याचा फक्त दिखावा करतात आणि मला असे माणसं कधीच आवडत नाही.
दिखावा करतोय तुमच्यासारखं तर नाही ना असं लाडी गोडी लावीत. काय असं ते खरं खरं बोलतोय. आता तुम्हाला माझ्या जागेवर दुसरा आला असता तर हा माझ्याकडे एवढं आणि तेवढं सांगितलं असतं. आपण खरं आहे ते सांगितलं. आता तुम्हाला पण बघा जाताना थार आहे आपली. हो का मॅडम, तुम्ही त्या आयटीतलं सांगू नका. आपल्याकडे 50 एकर जमीन आहे, 50ची 50 एकर कांदा आहे आणि कमीत कमी कांदा जातो 5 रुपयांनी. एकरी 50,000 होत्यात 5 निघाले. ह्या वर्षी जरा कांद्याला मागणी आहे. 50 रुपये 10 रुपये 10 रुपयांनी कांदा पकडा तरी एकरात झालं 1 लाख रुपये. असं 50 एकराचं 50 लाख रुपये होतं. तुमचं कुठं लावायचं 1.5 लाखाचं गणित? हा सांगा तुम्ही आता. तुम्ही म्हणता तिकडे जाऊन ये. अहो काय आता 10 रुपयांनी कांदा जातो, 30 आणि 40 रुपयांनी. आता 10 रुपयांनी हिशोब झाला, 30 आणि 40 रुपयांनी जातो.
मला तुम्ही इथं कांद्याचे टमाट्याचे भाव सांगायला आलेत का, का मुलगी बघायला आलेत?
सांगतोय तुम्हाला, तुम्ही लय दाखवतात मला पण 1.5 लाख रुपये पेमेंट आहे, ही करतोय ते करतोय.
मला हे बघा, मी तुम्हाला त्याबद्दल नव्हते बोलत, पण तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये मला बोलत होते ना त्याबद्दल मी तुम्हाला बोलत होते.
मग हो का मॅडम, तुम्हाला आधीच सांगितलं.
तुम्हाला मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस माझा फोटो किंवा बायोडाटा तुमच्याकडे आला असेल त्यावेळेस तुम्ही बघितला नाही का मुलगी शिकलेली आहे, पुण्यात राहते, जॉब करते म्हणून बघितलं ना?
हा
मी बघितलं होतं, मला गर्व होता की मला शेतकरी नवरा करायचा आहे, पण त्याचा ॲटिट्यूड असा असलेला मला बिलकुल नव्हतं.
हा मग यात काय ॲटिट्यूड चाललं? हो का, हाय ते खरं सांगितलं तुम्हाला. तुम्ही मग म्हणता ती 50 लाख रुपये सोडून तिकडे चल 1.5 लाख. मग आता तुमच्या जीवावर जगणार का मी? इथं कसं तुम्ही आयटीत राहताना एकदम रोज थार मध्ये बसून जायचं रानात, वाटकरी येते ना असा हात करायचा मस्त पैकी.
अहो काय सरळ सरळ आहे. मालकीन म्हणते मालकीन असं तुम्हाला लवकर तर नाही म्हणायचे.
अहो मी तेच म्हणते तुम्हाला की मला मालकिनीसारखेच राहायचंय, बट तुम्ही कसं विचारलं आता की तुम्हाला शेतात जावं लागेल, असं करावं लागेल.
मग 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 जावंच लागन आता.
का जाऊ मी मग?
अहो,
माझा नवरा जर एवढा कमवतोय मग मी शेतात का जाऊ? नाही तर मग मी शेतीपेक्षा मी इकडे प्रेफर करेल ना.
मग काय घरात काय करणार तुम्ही बसून? ठीक आहे, मग तुम्ही इकडे करा. तुम्हाला सांगतोय मालकीन म्हणून जायचं थारमध्ये बसून मस्त पैकी असा हात करायचा, वाटकडे मालकीन आली म्हणते.
एक करा तुम्ही, ऐका ना, ऐका ना, तुम्हाला मालकीनच पाहिजे आणि शेतात काम करणारी पण पाहिजे.
हा
10वी 12वी पास असलेली एखादी चांगली मुलगी बघा, आणि मीही बघते माझ्या लेवलचा मुलगा, मग तो 50,000 कमवत असला तरी मला खूप झालंय.
बघा मग, इथं 50 लाख सोडून तुम्ही 50,000कडे चाललात म्हणजे काय?
आणि मला असं वाटतं की पहिल्या पहिल्या भेटीमध्ये जर आपले विचार असे असतील तर ते कधी असे होऊ शकत नाही.
तुम्ही यायला लेट केलं आणि त्यातून तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, आपल्याला लेट काय जमत नाही बरं का. काय असेल ती डायरेक्ट डायरेक्ट असतं. आणि हो काय आपला स्वभावाचे असं सार सारं सरळ बोलतोय आपण, मोठ्या आवाजात बोलायला आवडतं आपल्याला, पहिल्यापासून सवय मोठ्या आवाजात बोलायची. पण तुम्हाला जरी भांडणं वाटत असतं तर त्याला आम्ही काहीच नाही करू शकत.
भांडण नाही हो, पण तुमची बोलण्याची पद्धत चुकीची आहे ना.
मग
तुम्ही शेती शेती एवढी आहे, एवढा पैसा आहे तुमच्याकडे, पण तुम्हाला जे बोलण्याचं असतं ना ते नाही ना शिकवलं वाटतं, किंवा जे आलंच नाही ना तुम्हाला.
काय चुकीचं थांबा. हा हा बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे, काय केलं पाहिजे आम्ही?
कशाबद्दल म्हणताय?
आता तुम्ही सांगा मला तुमचं काय मत काय आहे? पोरगा आवडलं का नाही आवडलं?
हे बघा, जर गोष्ट फक्त प्रॉपर्टीची असेल तर ती तुमच्याकडे खूप आहे, पण मला जे पाहिजे होती माणुसकी किंवा माझी एक रिस्पेक्ट करणारा मुलगा किंवा समजून घेणारा, मला वाटत नाही तो तुमच्यामध्ये मला दिसतोय म्हणून. सो मला नाही वाटत मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार होईल आणि हो म्हणेल म्हणून.
बरं आता ऐका, तुम्ही जरी नाही म्हणले आणि तुम्ही जरी हा म्हणले तर आता मलाच तुमच्याबरोबर लग्न करायचं नाही. तुमचे जर असे विचार असे स्लो असतील ना, 50,000च्या माल पोराबरोबर लग्न करायचे, तर इथं 50 लाख आहेत आमच्याकडे, 50 लाख. आणि शेतकरी काही कमी माणूस नाही माहिती का?
अरे शेतकऱ्याला कमी कोणी समजतच नाहीये, मी म्हणतच नाही तशी.
कमी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला. मग
माझ्या पण जे घरचे होते.
मग तुम्ही बोलताय मी तुमच्या बरोबर नाही येईन, 50,000वर नोकरी करीन, ही काय बोलण्याची पद्धत झाली मग?
एनिवे, आपलं ना पहिली गोष्ट आहे ना पैशाचं मॅटर येतं ना शेतीचं, पण आपले विचारच मॅच होत नाही. मला वेगळंच बोलायचं, तुम्ही वेगळंच बोलताय. सो प्लीज आपण जाऊ आता. Thank you.
जा तुम्ही. Thank you. लईच नखरा धावते हिला. असले तर कामाला येतात आमचे तर कांदा काढायला. हे गेली उडत.